मित्रांनो, दुःखाच्या अग्नीतून तावून सुलाखून निघाल्याशिवाय आयुष्याचा खरा अर्थ कळत नाही. वेदनेच्या प्रत्येक ठिणगीतून शिकलेला धडा भविष्यातील यशाचा मार्ग प्रकाशित करतो. वेदना ही आपल्या जीवनातील एक कठोर शिक्षिका आहे. ती आपल्याला विनम्रता शिकवते आणि प्रत्येक अडथळ्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवते. जेव्हा आपण वेदनेच्या खोल दरीत असतो तेव्हाच आपल्याला आपल्या आंतरिक शक्तीची जाणीव होते. ती वेदना आपल्याला अधिक कणखर बनवते. दुःखाच्या काळातच खरे मित्र आणि नातेसंबंध यांची ओळख होते. संकटात साथ देणारी माणसे आणि त्यांची किंमत कळते. वेदना आपल्याला आयुष्यातील लहान सहान गोष्टींचं महत्त्व शिकवते. सुखाच्या क्षणांची खरी किंमत तेव्हाच कळते जेव्हा आपण दुःखातून बाहेर पडतो. आयुष्यात दुःख नसते तर सुख किती मौल्यवान आहे हे आपल्याला कधीच कळले नसते. वेदना आपल्याला कृतज्ञता आणि समाधान शिकवते. प्रत्येक वेदना ही एक नवीन सुरुवात आहे. ती आपल्याला जुने सोडून नवीन मार्ग स्वीकारायला शिकवते आणि आयुष्याचा नवा अध्याय सुरू करायला मदत करते. दुःख आपल्याला सहनशीलता आणि संयम शिकवते. वेदनेच्या काळात आपण जे काही अनुभवतो ते आपल्याला भविष्यातील आव्हानांसाठी तयार करते. वेदना ही आपल्याला आपल्या मर्यादांची जाणीव करून देते आणि त्या पलीकडे जाण्यासाठी प्रोत्साहित करते. ती आपल्याला अधिक मजबूत आणि आत्मनिर्भर बनवते. दुःख आपल्याला इतरांच्या वेदना समजून घेण्याची आणि त्यांच्याशी सहानुभूती ठेवण्याची क्षमता देते. यामुळे आपण अधिक संवेदनशील आणि प्रेमळ व्यक्ती बनतो. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी.